नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील मोठी बातमी. भाजपने अखेर शिंदेंना झुकवलं, शिंदे झाले भाजपपुढे लाचार, तर ठाकरेच होते स्वाभिमानी. सविस्तर बातमी जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. ज्यावेळी महायुतीचे सरकार आलं आणि 2.5 वर्षे शिवसेनेला मुख्यमंत्रीपद देण्याचं अमित शहाने सांगितलं होतं, परंतु भाजपने शब्द फिरवला आणि 2.5 वर्षे शिवसेनेला मुख्यमंत्रीपद देण्यात त्यांनी नकार दिला. त्यावेळेस उद्धव ठाकरे म्हणाले, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी कधीही शिवसेना पक्ष हा कधीही भारतीय जनता पक्षासमोर झुकवला नाही आणि मी देखील झुकवणार नाही. 2.5 वर्षे हा मुख्यमंत्री शिवसेनेचाच होईल, असे त्यांनी भाजपला ठणकावले आणि महाविकास आघाडी यांच्यासोबत जाऊन 2.5 वर्षे शिवसेनेचा मुख्यमंत्री ठाकरेंनी करून दाखवला. मात्र एकनाथ शिंदे यांच्यात तेवढी धमक नाही, भाजप पुढे ते झुकले. कारण भाजपने सांगितले की 2024ची निवडणूक आम्ही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात लढणार आहोत. एकनाथ शिंदे महायुतीचे नेते असतील. मात्र निवडणूक झाली आणि निकाल लागला आणि भाजपने पुन्हा शब्द फिरवला आणि शिंदे गटाला मुख्यमंत्रीपद देण्यास नकार दिला. गृहमंत्रीपद देखील देण्यास त्यांनी भाजपने शिंदेंना ठणकावलं आहे आणि भाजपने देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदी बसवलं. ठाकरेंनी जी हिंमत दाखवली होती ती हिंमत शिंदेंना दाखवता आली नाही आणि शिंदे भाजपपुढे लाचार झाल्याचे दिसले. उद्धव ठाकरेंनी जे केलं होतं त्यातून उद्धव ठाकरेंची स्वाभिमानी भूमिका दिसून आली. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या संदर्भात? उद्धव ठाकरेंना जे जमलं ते शिंदेंना जमलं नाही का आणि शिंदे लाचार झाले का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.